आवारा काका पवार यांचे पट्टा आणि विरुद्ध प्रदीप ठाकूर सांगलीचा हंडे पडेल तालीम.
आखाड्यावर श्री डॉक्टर हात वरती करा जरा डॉक्टर साहेब, धन्यवाद.
डॉक्टर शिरीष शंकरराव ननवरे साहेब,
विजय सरपंच हात वरती करा सरपंच साहेब, शबास साहेब.
त्याचबरोबर विजय गोरर सरपंच, यात्रा कमिटीचे अध्यक्ष संतोष ननवरे साहेब, त्याचबरोबर शत्रुघ्न ननवरे.
पैलवानची ओळख करून देतो. शुभम माने कनेर हात वरती कर, विरुद्ध प्रदीप ठाकूर सांगली. अशा कुस्तीला प्रारंभ होतो. इनाम रुपये एक्कावन्न हजार.
आता फक्त दोन कुस्त्या राहिल्या वरल्या टॉपच्या. चला
संग्राम साळुंके चला लवकर, अनिल जाधव चला. आणि आजच्या मैदानचं खास आकर्षण, ज्याच्या कुस्तीवरती नजरा लागलेल्या आहेत, किरण भगत आखाड्यावरती या, हॅप्पी पैलवान आखाड्यावरती या.
हनुमंत वस्ताद दोघाला सूचना करतात, कुस्ती कशी दिली जाणार कशी दिली जाणार नाही, दोघालाही सूचना करतात.
शबास आणि हनुमंत देशमुख पंचा कुस्तीला प्रारंभ सलामी झाले. एकमेकाचे पंजे के पकड चालू झाले, गर्दन के चालू झाली. कुस्ती गतिमंतन होणार ही निश्चितच.
हात टाकून पाठीवरती येण्याचा प्रयत्न अमित सोलचा, पण देवानंद पवार तितक्याच तयारीचा.
पांडुरंग तात्या
त्यालाही अमित सोलचा बारकावपणा माहित आहे, वीक पॉइंट माहित आहे.
बोलत राहायचं, बोलत बोलत राहायचं पंचाने, दरवर बोलायचं.
आणि समोरासमोर शुभम आणि ठाकूर बुरुजबंद तब्येतीचा बांधा लाभलेले दोन्ही पलवान. सोलापूर जिल्ह्यात ज्या पोराच्या नावाची कीर्ती असा शुभम माने कनेरचा, आणि सांगली जिल्ह्यात या पोराचं कीर्त्या ठाकूर प्रदीप ठाकूर पाणीपुरीवाल्याचं पोरगा आहे. समोरासमोर एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेतात. पोलादी मनगट मनगटाला भेटलेल्या नुकत्या ठिणग्या ठिणग्या हा व्होल्टेज गळ्यांची कुस्ती लागलेल्या. छत्र थरारक अनेकांच्या काळजाचे ठेक चुकायला लागलेल्या, थरका फोडायला लागलेला. जबरदस्त हनुमंत देशमुख सरपंच म्हणून लाभलेला आहे.
या आर के हॉटेलचे मालक
पलीकडं पांडव पिशे सरपंच म्हणून लाभलेला आहे.
यांच्याकडून या शुभम मानेच्या कुस्तीवरती दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे विजय पैलवानला. आणि शांतता आणि एक शिस्त, जबरदस्त कुस्ती मैदान चालू आहे. खंडोबा यात्रा मंतुनी झाला, परतुनी झाला, आता नवनीत वरती आलेला आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये मैदान आलेलं आहे.
ब्रह्मदेव डोंबाळे मान्य सरपंच साहेब यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिला. मला ऊर्जा दिलेली आहे. गर्दन खेच चालू झालेला आहे. ठाकूर आणि इकडं माने लढाई लागलेला आहे. समोरून लपेट लावण्याच्या प्रयत्नात तेवढा सावधानी. छडी टांग कुस्ती कडेला आत घ्या.
हो, बा बारकी पोरं भिले की तिकडं
गती असेल तर प्रगती आहे.
मानलं.
उद्याच या महाराष्ट्राचं भविष्य आहे. या महाराष्ट्राचं उद्याचं नेतृत्व करणारे पैलवान म्हणजे ठाकूर आणि माने. विजयभाऊ गोरड सरपंच साहेब यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. माझे सरपंच आणि या कुस्तीचे पावसात सुंदर सोहळा याच देवी याच डोळा हा सुख सोहळा खंडोबा यात्रा मांडकीचं मैदान बोलतोय. या पश्चिम महाराष्ट्रातलं आदर्श कुस्ती मैदान म्हटलं की मांडकी. सकाळचं मैदान भरायचं गोकुळाष्टमीला सकाळी, परंतु कालांतरानंतर खंडोबा देवाच्या यात्रेचं औचित्य साधलं आणि मग या मैदानाला सुरुवात झाली. मनोमनी आता कुस्ती रमली आणि या कुस्तीवरती अलोट प्रेम करणारे मांडकीकर बंधू आणि एवढीशे रोप लाविले दारी त्याचा वेणू गेला गगनावरे.
आज ज्यांचा
खऱ्या अर्थानं फार मोठं मैदान आता भरताय, फार मोठं योगदान आहे डबल सरपंच.
युवा उद्योजक शत्रुघ्न ननवे साहेब आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या वतीनं शुभम आणि प्रदीप ठाकूरच्या कुस्तीला पाचशे रुपयाचं विजेत्यासाठी बक्षीस लागलेला. छोटस गाव पण कुस्तीवरती फार मोठं प्रेम करताना एक उगवता तारा मैदानावरती फिरायला लागला.
धन्यवाद.
माजी डबल सरपंच या गावचे विकास पुरुष आणि महामेरू सन्माननीय किरण माने पाटील यांचा तो चिरंजीव आहे.
गणपत महादेव रणरे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी बद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद रणरे साहेब.
शुभमना कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला. ठाकूरच्या पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकचाल.
गती पाहिजे, अंदाज येण्याचं काम संपलेलं आहे.
तोही तितक्याच तयारीचा.
एक धोकेबाज पैलवान ठाकूर
अगदी
आणि इकडं मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला आणि मानेतला कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. तोंड बंद आणि कान आणि डोळे उघडे.
विकास सेवा
विकास सेवा सोसायटीचे चेअरमन यशवंत दादा रणवरे सन्मानासाठी या आणि शांतता राखा. आत या दादा, आत या.
गावाची एकता इथं पाहायला मिळते हो. गाव जर एका दिलानं उभा राहिलं तर इतिहास घडत राहतो. छोटासा गाव कुस्तीवरती प्रेम करता आणि आदर्श मैदान कसं घ्यावं अखंड महाराष्ट्राला इतिहास घालून द्यायला लागलेला आहे. एकदा यात्रा कमिटीसाठी टाळ्या करूया जोरदार सगळ्यांनी. मी पण असं यात्रा कमिटीसाठी देणगीदात्यांसाठी आपण टाळ्या करायच्या. देवानंद पवार यांना पकड मजबूत केलेला शुभम, दोन्हीही पट्टे काका पवार अर्जुन आवार यांचे. समोरून एकेरी पाट पंचाचा निर्णय. दोन हजार एकोणीस ला बालेवाडीचा देश महाराष्ट्र केसरीचा आणि फायनलला कुस्ती आली शैलेश शेळके आणि हर्ष सदगिरे. काका पवारचे दोन पट्टे. हर्ष सदगिरे महाराष्ट्र केसरी झाला, पण शैलेश शेळकेला खांद्यावरती घेतला. दोन हजार तेवीस ला त्यांची पुनरावृत्ती झाली कोथरूडला. मुरलीधर मोहोळ महा माजी महापौर यांनी अधिवेशन घेतला आणि तिथं फायनलला शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड अशी कुस्ती आली. शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी ठरला, महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी. बोला.
ज्ञानदेव नातू रणवरे सर उपस्थित झाले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. शेवटच्या शेवटच्या कुस्तीपर्यंत थांबायचं आहे सर. आणि आता शांतता आली, जरा शिस्तीत मैदान चालू द्या, शिस्त महत्वाची आहे. आणि प्रदीप आणि शुभा कुस्ती करा. इकडं पवार पैलवांना कब्जा घेतला सोळचा.
सुग्रीव निंबाळकर साहेब जनरल मॅनेजर
संग्राम साळुंके चला लवकर.
साहेब, आपण आला असाल तर आकड्यावरती या. सुग्रीव निंबाळकर साहेब जनरल मॅनेजर, या कुस्तीवरती अलोट प्रेम करणारे एक दिलदार मनाचं व्यक्तिमत्व सुग्रीव निंबाळकर साहेब आज आपल्यासारखी मंडळी कुस्तीच्या पाठीमागे उभा राहिले म्हणून कुस्ती आज नावारूपाला आलेली आहे. आज कुस्तीला एक ग्लॅमर तयार झालेला आहे. किरण भगत चला कडावरती, हप्पे सिंग आपण आकड्यावरती या. आज कुस्तीमधनं एमपीएससी युपीएससी मध्ये जे पद मिळवता येतात ते पद मिळवता येतात. दोन हजार अकरा, बारा आणि तेरा पहिला ट्रिपल महाराष्ट्र केसरी नरसिंह यादव आज डीवाय एस पी. चौदा, पंधरा आणि सोळा दुसरे ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी भाऊ आज डीवाय एस पी, राहुल नाना आवार डीवाय एस पी. दोन हजार तेराचा उप महाराष्ट्र केसरी, दोन हजार पंधराचा हिंद केसरी सुनील बापू साळुंके आज डीवाय एस पी. कुस्तीतने हे पद मिळवता येतात.
देवानंद पवारनं पकड मजबूत केलेला. एक नंबरचे पलवान चला, बार बार पुकार दिला आपल्याला. संग्राम साळुंके, अनिल जाधव चला.
माळशिरसची गाडी निघाली, पैलवान गाडीकडे जावा.
अमितनं पकड मजबूत केलेला, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. का असे कार्यक्रम घ्यायचे तर यातनं युवा पिढी सदृढ, बलवंत, चांगला आचार, चांगल्या विचारानं घडावी ह्याच्यासाठी चाललेला हा टास आहे. आज तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वाटचाल करायला लागलेली आहे. कोण दारू पितोय, कोण तंबाखू आहे, कोण गांजा, कोण मटका खेळतोय, मोबाईलच्या आरी गेलेले आहे. ती तरुण पिढी मैदानावरती यावी, सशक्त बलवंत व्हावी, बलशाली भारत घडावा ह्याच्यासाठी चाललेला ठास आहे. आणि ही परंपरा आपल्या हो अनादिकालापासून कुस्ती हा खेळ चालत आलेला. आधी मानवापासून ज्या वेळेला मानवाचा जन्म झाला त्या आधी मानवाला अन्न मिळवण्यासाठी कुस्ती करावी लागली. ती बायबल घ्या, कुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, जैनशास्त्र घ्या, इतकी हजार वर्षाची परंपरा कुस्तीला.
नात्या पुट्याची गाडी निघाली, पैलवान गाडीकडे जावा.
अनेक संकट भारतावाली, पोर्त आले, डच आले, फ्रेंच आले, इंग्रज आले, ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं, पण कुस्ती कला कोणी संपवू शकली नाही. कुस्ती इथल्या नसा नसात भिनलेल्या. दोन हजार एकोणीस वीस एकवीस ला कोरोनासारखी महामारी जगावरती आली, उद्योगधंदे थांबले, माणसं गावाकडे आली, त्या सगळ्यांना वाटलं कुस्तीला आता मंडळी
वा, संग्राम साळुंके आखाड्यावरती आला, महाराष्ट्र चॅम्पियन. चालू सीजन मोठ्या धूमधडाक्यामध्ये चालू.
हो घुटना आणि आतनं डंकी टाकली. प्रदीप ठाकूर हंडेबारील टाइम सांगली संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. टाळा तर करा की मंडळी. आणि शुभम, तू चांगला लढलेला आहेस बाळा, हार जीत चालू असते जीवनाच्या वाटेवरती.